माये खा खा ग बाय खा. ह्याचा कसं काय phone? Hi babes.
Hi.
Hi, hello, how are you?
Oh, I am fine, thank you. What about you?
I am also good. मी आत्ता जस्ट माझ्या BMWने इथं आले. ॲक्च्युली मला जास्त फोर व्हीलरमध्ये फिरायला आवडत नाही ना, तर त्याच्यामुळं मी काय केलं, माझ्या दोन स्कूट्या काढल्यात आहे. आता हे काय इकडं ह्या हाताखाली एक स्कूटी आणि ह्या हाताखाली एक स्कूटी. आता ह्या दोन स्कूट्यामध्ये मी काय करते, बारी बारीने पेट्रोल टाकीते. ओ मामा, काय करा, फुल करा, फुल फुल करा टंकी. हां, ह्या दोन्हीमध्ये पण फुल टंकी करा. हो.
तुझ्याकडे तर अगोदरच दोन तीन होते ना वाटतं स्कूटी?
हो, ॲक्च्युली माझ्याकडे तीन चार स्कूट्या आहेत. इथं दोन आहेत हा, आणि पलीकडे एक आहे आणि चौथी का तर ती काही प्रॉब्लेममुळं विकली. म्हणजे तिच्या मम्मी नाही नाही तिच्या म्हणजे हिच्यासोबत नाही का एक BMW विकली आणि त्याच्यासोबत ती स्कूटी पण देऊन टाकली. म्हणजे ती फ्री BMW scooty free असते. आता माझ्याकडे दोन BMW आणखीन बाकी आहेत. तर त्या दोन BMWचे, त्या दोन BMW सोबत ह्या दोन स्कूट्या आहेत. ह्या दोन स्कूट्या, दोन BMW आणि एक वेगळी वेगळ्या कंपनीची स्कूटी एकच आहे ती.
ऍक्टिव्हा काय किती मोठी?
हां, ती ॲक्टिव्ह आहे. आणि ह्या दोन स्कूट्या आहेत का ते त्या BMW सोबत आहेत. म्हणजे माझा खूप पैशाचा खेळच माझा वेगळा असतोय ना, असं म्हणजे माझ्याकडे काही हेच नाही.
ऐक ना, मला थोडा प्रॉब्लेम झाला होता. एक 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 लाख रुपये टाकते का अकाउंटला?
जिंदगीत लाख रुपये किती असतात बघितले नाही तर ह्याला कुठून लाख रुपये टाकू?
हॅलो.
हां, ॲक्च्युली मला लाख रुपये म्हणजे माझ्यासाठी 10 रुपयासारखी चिल्लर गोष्ट आहे आणि ते पण तुला द्यायचे म्हटलं मी एवढा विचार करेल का रे बाबा? ॲक्च्युली ना थोडा प्रॉब्लेम झाला आहे माझ्या अकाउंट ना, म्हणजे 1-1.5 करोडची लिमिट होती माझ्या ॲक्च्युली अकाउंटला आणि माझं 5 करोडचं ट्रान्झॅक्शन झालं ना, तर त्याच्यामुळे माझे अकाउंट सध्या फ्रीज करण्यात आलेत, म्हणून मला थोडं प्रॉब्लेम येतो आहे. ॲक्च्युली मी तुला कॅश देऊ शकते, पण तू खूप लांब राहतो ना, त्याच्यामुळे आता.
नाही, मी येतो लगेच. गाडी करून येतो ना मोठी फोर व्हीलर.
हां हां.
येऊ का?
थांबा, मी माझ्या एक एक मिनिट हा, माझ्या मॅनेजरला विचारते आपल्याकडे कॅश किती आहे. मॅनेजर, आपल्याकडं कॅश किती आहे? अच्छा, 5 करोड आहेत का? अच्छा, कुठे आहेत ते? ओ शिट. हॅलो.
हां.
अरे आमच्याकडे 5 करोड रुपये कॅश आहेत ॲक्च्युली, पण ॲक्च्युली ते ऑस्ट्रेलियाला आहेत सध्या.
अच्छा, मग एक काम करतो, मी तुझ्या घरी येतो.
हां.
ते मला त्यातली एक स्कूटी दी.
हां. तुला माझं घर कुठं माहिती असणार ना, मी मोठ्या अपार्टमेंटमध्ये राहते आणि माझ्या स्कूट्या अशा अपार्टमेंटच्या समोर लावलेल्या असतात ना.
मी तिथं आल्यावर फोन लावतो ना तुला.
असा माझा बंगलो आहे, बंगलो, मोठा अपार्टमेंट बंगलो.
मी तुला फोन करतो ना तिथं आल्यावर.
पण तू एवढा लांब राहतो तर अचानक कसं इकडे येणार असं म्हणजे?
नाही नाही, मला अर्जंट गरज होती ना पैशाची.
हां, पेट्रोल टाकाय सुरू आहे सध्या स्कूटीमध्ये. हां, भरा भरा, पूर्ण भरा. ए ए हाडुळे खाना, पुन्हा दुपारपर्यंत भेटणार नाही तुला खायला. खा पटापटा, आणखी पाणी पाजायचंय तुम्हाला. पी.
हां.
चल मग मी येतो, ठेवू का?
हो, चालेल चालेल.
फोन लावतो तिथं आल्यावर.
ॲक्च्युली मला कामानिमित्त अमेरिकेला जायचं, मी तुला बोलते. मॅनेजर, माझी काय करा, BMW आणि ऑडी काढा, मला ॲक्च्युली जायचं आहे. बेबी सॉरी हां, मी तुला नंतर फोन करते, मी थोडं बिझी आहे.
बरं.
हां, मी तुला नंतर बोलते. हां, मी थोडं बाहेर चालले, बाय. काय दूध आणायचं का? दुधाचा पुडा? आपले म्हशीचं दूध आहे ना, इकलं का? बरं बरं. ते 10 रुपये आहे तिथं चिल्लर ठेवलेली, तेवढं घे आणि जाऊन आणि दुकानावरून चहा प्यायचा आहे. सकाळपासून काही खाल्लं नाही, लय भूक लागली. मी ह्यांना काय करते, ह्यांना ह्यांना धुते पाटकुनी, त्यावर दुधाचा पुडा आण, मग चहा करून पिऊ आपण. आणि एक बिस्किटचा पुडा बी आण पाचवाला. हां, आता असं कुठं चिल्लर पडलेली बघ, काय करावं सध्या बेजारी. हां, खातो मी त्यावर, मी त्यांना म्हशीला पाणी पाजते.